थोडं थोडं मागे व्हा, थोडस मागे व्हा, बोलताय.
सन्मान्य रा सन्मान्य राजसाहेब आणि मुख्यमंत्र्यांची का भेट घेतली याची मला कल्पना नाही. मी एक प्रस्ताव दिला होता. आमच्या इथला जो फुल बाजार आहे त्या लोकांची मागणी होती की पनवेलच्या इथे एक फुल बाजार हवा आहे. त्या संदर्भातलं पत्र होतं, ते पत्र द्यायला मी आलो होतो. या पत्राची कॉपी तुमच्यासाठी देतोय.
युतीसाठी फुलांचं तोरण कधी बांधणार?
आज युती वगैरे काही चर्चा नव्हती. पनवेलच्या फुल बाजाराच्या विषयीचं पत्र होतं, ते पत्र मी त्यांना द्यायला आलो. तो फोटो पण मी तुम्हाला शेअर करतो.
पण महायुतीत जाण्याची इच्छा आहे का आता पुन्हा एकदा?
आ माझ्यासारखा लहान कार्यकर्ता कधी युतीची चर्चा वगैरे करायला तर वरिष्ठ नेते येतात. आज युतीचा विषय नव्हता. आमच्या इथला जो फुल बाजार आहे त्या लोकांची एक
संकेत तर दिलेत.
पण पण पण
मागणी होती की पनवेलला एअरपोर्ट होतोय तर तिकडे एक फुल बाजार असावा.
पण पण
त्या संदर्भातला बोलायला मी आलो होतो.
कार्यकर्ते फुलं फुलं घेऊन तयार आहेत.
पण गेल्या काही दिवसापासून गेल्या काही दिवसापासून दोन्ही ठाकरे एकत्र येतील अशी चर्चा होती, परंतु आज राज ठाकरे देवेंद्र फडणवीसांना भेटले, तुम्ही या ठिकाणी भेटे भेटायला आला, त्यामुळे भेटीगाठी कुठेतरी महायुतीतल्या नेत्यांच्या वाढल्यात मनसेच्या, त्यामुळे जी चर्चा होती ती पूर्णविराम झाला चर्चेला काय?
मी तुम्हाला सांगितलं ते मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आज जे मी आलेलो ते एक पत्र द्यायला आलेलो. जो पनवेलचा फुल बाजार तयार करायचा आहे, आमच्या इथल्या फुल बाजारच्या लोकांची मागणी.